सोलापुरातील सुप्रसिद्ध लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. याचाच एक भाग म्हणून 6 जानेवारी पत्रकार दिनाचे औचित्य साधून सोलापूर शहरातील न्यूज चॅनलच्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये Jantarajya News चॅनलचे पत्रकार जाधव रवींद्र दिलीप, Jantarajya News चॅनलच्या अँकर स्नेहल कुसेकर, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे पत्रकार संगीता क्षीरसागर, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे पत्रकार इक्बाल शेख, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे पत्रकार अशफाक शेख यांचा नॅपकिन बुके, वार्षिक अहवाल, कॅलेंडर देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला शाखेतील खातेदार व संचालिका लक्ष्मी नडगिरे, शाखेच्या विभागीय अधिकारी स्मिता वाघमोडे, प्रभारी शाखाधिकारी जयश्री दहीहंडे व शाखेतील सर्व स्टाफ उपस्थित होते.
आमच्या सर्व लोकमंगल संस्थेच्या सर्व पदाधिकारी, संचालक मंडळांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. आज आम्हाला इथं बोलून जे आम्हाला सन्मान केला त्याबद्दल मी लोकमंगल नागरिक सहकारी संस्थेच्या आणि इथल्या सर्व स्टाफचा ऋणी आहे. आणि यापुढे आमच्या जर सहकार्य आम्हा मॅडम असल्यामुळे आमचं काय सहकार्य लागणारच नाही, तरीसुद्धा कुठं सहकार्य लागलं तर आम्ही तत्पर तुमच्याच पाठीशी राहू, एवढं मी बोलून दोन शब्द संपवतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.